समाजमनाचा वेध आणि.
खटाव तालुक्यातील वडूज परिसरात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं गावोगावी तरुणाईचा उदंड उत्साह जाणवला. वडूज येथील बॉक्सर ग्रुप आणि भगवे वादळ या दोन ग्रुपच्या वतीनं वेगवेगळ्या दोन ठिकाणी जयंती साजरी केली. या दोन्ही ग्रुपनं सातारा येथील किल्ले अजिंक्य तारा येथून शिवज्योत आणण्यात आली. बॉक्सर ग्रुपच्या वतीनं पालखीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शेकडो युवकांसह मुली आणि महिला भगिनीही सहभागी झाल्या होत्या. मिरवणूक मार्गावरील सर्व व्यावसायिक तसेच रहिवाशांना पेढे वाटप करण्यात आले. वाकेश्वर येथील शिवप्रतिष्ठानच्या वतीनं किल्ले राजगड येथून शिवज्योत आणण्यात आली होती. या ज्योतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीसमोरील जिल्हा परिषद शाळा तसेच हायस्कूलमधील लहान मुलांच्या ऐतिहासिक वेशभूषा लक्षणीय ठरल्या. शिवजयंतीनिमित्त प्राध्यापक नितीन बानगुडे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानात श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी हुतात्मा परशुराम विद्यालयाचे निवृत्त मुख्याध्यापक दिलीप जनार्दन फडतरे, फौजी जवान अमर रामचंद्र फडतरे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. भुरकवडी येथेही शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं राजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात गावातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, गणेश मंडळातील कलाकार यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. यावेळी बनपूर येथील श्रीकृष्ण ज्वेलर्सचे मालक पांडुरंग शेठ देवकर यांची सुकन्या कुमारी शरयू देवकर हिचे शिवचरित्रावर व्याख्यान झाले. शालेय जीवनातील चिमुकलीच्या प्रभावी विचारानं उपस्थित भारावून गेले. गायक राहुल कोळी यांनी केलेल्या संगीतमय निवेदनानं कार्यक्रमाचा दर्जा चांगलाच उंचावला. शरदराव कदम यांनी सूत्रसंचालन केले तर कुमार ओम कदम यांनी आभार मानले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम.
असं नाही झालं. तिसऱ्या वेळी मोहम्मद घौरी परत चाल करून आला. तिसऱ्या वेळी मात्र पृथ्वीराज चौहानांचा पराभव झाला. ज्या दोन वेळेला पृथ्वीराज चौहानांनी त्या मोहम्मद घौरीला सोडून दिलं होतं, त्या मोहम्मद घौरीनं पृथ्वीराज चौहानांना मात्र आक्रमण करायला आला. पृथ्वीराज चौहानाने त्याचा दोन वेळा पराभव केला. पण आमची संस्कृतीच अशी, शत्रूलाही सोडून द्यायचं, माफ करायचं. पृथ्वीराज चौहानांनी मोहम्मद घौरीला दोन
या मातीला जीवन पूर्वी विजापूरचा बलाढ्य सरदार अफजल खान याच मातीतनं गेला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराष्ट्राचं नामोनिशान मिटवण्यासाठी. तो ज्या इराद्यानं महाराष्ट्रात आला त्या इराद्यानं तो कधीच परत गेला नाही. त्याची कबर याच सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी खोदली आणि तीच ही पावनभूमी आहे. आज बखरीमध्ये आपल्या सातेवाडी असेल, वडूज असेल, भुरकवडी असेल, खटाव असेल, या गावांचा इतिहास आपल्याला पाहावयाला मिळतो. म्हणजे आपण सातारा जिल्ह्यामध्ये शूरवीरांचा सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्याचा मानबिंदू असलेला आपला खटाव तालुका आणि खटाव तालुक्याच्या पूर्वेस असलेलं भुरकवडी हे गाव आणि या भुरकवडी गावामध्ये अतिशय सुंदर असा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर असा उपक्रम, कलाकारांना वाव देणारं व्यासपीठ आज या ठिकाणी उपलब्ध केलं. त्या सर्वांना मनापासून धन्यवाद घेतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
ते बापाला म्हणते तुझं सगळं मी कीर्तन शिकला. कीर्तन करायचं इतका कसा कोठे देतात तुला कोण देतो? सुना जरा नीट ऐका, कीर्तनाला आलेल्या सुना. हा, जरा भान ठेवा भान. तू काय सतत टाकल्या दोन चार थांबी इकडे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन आली.
S A production Barshi.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना? बस बस बाबांपुढे बस.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही. नुसतं क्रिकेटची स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा. बाकी तुमच्या अंगाला आता सगळं व्यवस्थित आहे.
बाळ, घाबरू नकोस. अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढे बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळी, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली. मारा एक फटका आणि जाऊ दे सटका, उडून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा, आता घे आणि मी काय बोलतो.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं.
अमर उर्फ लालू फडतरे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.